सर, विरारमध्ये फुलपाडमध्ये जे घटना घडली आहे ते त्यांचं पूर्ण प्रकरण काय आहे?
फुलपाडामध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये सविस्तर असं आहे याच्यामध्ये की जी महिला आहे ती घरी एकटीच असताना तिचा जो प्रियकर आहे हा काल घरी आलेला होता. जवळपास 4-5 तास तो घरी होता. त्याच्यामध्ये आपसात काहीतरी वाद झाला प्रेम प्रकरणाच्या ह्याच्यातून आणि त्याच्यामध्ये त्याने तिचा साडीने गळा दाबून खून केलेला आहे. त्याच्यानंतर त्याने असा बहाणा केला की आजूबाजूच्या लोकांना सांगितलं ती बेशुद्ध पडलेली आहे, त्यांच्या मदतीने हॉस्पिटलला घेऊन गेला, पण डॉक्टरांनी ब्रॉड डेथ म्हणून घोषित केलं आणि जेव्हा MLC प्राप्त झाली त्याच्यानंतर पोलिसांनी वैद्यकीय रिपोर्ट आणि आजूबाजूच्या लोकांना विचारलं, त्याच्याकडे चौकशी केली आणि त्याने कबुली दिली गुन्ह्याची आणि त्याप्रमाणे आम्ही खुनाचा गुन्हा नोंद केलेला आहे.
हे जे पूर्ण प्रकरण आहे तर त्यामध्ये आरोपीचं काय काय बॅकग्राऊंड आहे?
आरोपी जो आहे तो हा रिक्षा ड्रायव्हर आहे, रिक्षा चालवतो.